दिनांक पंचवीस पाच पंचवीस रोजी आम्हाला सकाळी साडेपाच वाजता सुमार माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपाच शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे त्यानंतर आम्ही नागलीच अधिकारी आमदार असतात त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्याचे साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता त्या ठिकाणी त्याचे विचारपूस केले असता त्याने सांगितले की माझी आजी, आजी नाने दिबाई देवला पावरा माझे मामा अवलेस देवला पावरा असे ओम्मी या ठिकाणी राहत होतो काल दिनांक चोवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी माझ्या आजीने माश्याची भाजी बनवली होती सदर माश्याची ही कुत्र्याने खाल्ली त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता त्यानंतर माझे मामा अमलेश पावरा याने माझी आजी कि बाबाईचा लाकडक्याने डोक्यावर पतोंडावर बाबतीचा कोण केला आहे अशी माहिती सांगितली आम्ही आरोपीवर माहिती मिळाली असेल तर आरोपी त्या ठिकाणी झाला होता जंगल भागामध्ये मग आम्ही लागली चार तीन तयार केला चार ते पाच किलोमीटर भागात पूर्ण आम्ही पैसे शोधून काढला त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उद्वंत सोनाऱ्याच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेला आहे त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे आणि जी मलिक महिला आहे तिच्या जावाई याने दिलेल्या तक्रारवरून ठाणे पोर्ट स्टेशन गुन्हा रेशन नंबर पंच्याहत्तरावधी पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन पोस्सातेप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे